नमस्कार. एकेकाळी होती हिरोईन, फिल्म फ्लॉप झाली तर रस्त्यावर एक लोकप्रिय अभिनेत्री भीक मागू लागली आहे. चक्क चोऱ्याही करू लागलेल्या आहेत. बघूया कोण आहे ही अभिनेत्री. तर मित्रांनो, स्टार बनण्यासाठी मायानगरीत येणारे बरेच लोक आहेत, पण यश काही मोजक्याच लोकांना मिळालं आहे. अनेक बड्या अभिनेत्रींची नावे यात ऐकायला मिळाली, ज्या शेवटच्या क्षणी अत्यंत वाईट अवस्थेत सापडल्या होत्या. आम्ही तुम्हाला अशाच एका हिरोईनबद्दल आज सांगणार आहे, जिची परिस्थिती इतकी वाईट होती आहे की तिला रस्त्यावर भीक मागावी लागते आहे व चोरीसुद्धा करावी लागते आहे. मिताली शर्मा ही भोजपुरी सिनेमाची प्रसिद्ध अभिनेत्री होती आणि एकेकाळी ती भोजपुरी दिग्दर्शक आणि निर्मात्यांची पहिली पसंती होती. पण आता तिचे आयुष्य खडतर परिस्थितीतून जात आहे. खरे तर तिचे दिवस पूर्वीसारखे राहिले नाहीत आणि एक चित्रपट फ्लॉप झाल्यानंतर तिला काम मिळणेही बंद झाले आहे. त्यामुळे ती मुंबईतील लोखंडवालाच्या रस्त्यावर भीक मागू लागली आहे. काही वर्षांपूर्वी ती मुंबईच्या लोखंडवालाच्या रस्त्यावर चोरी करतानाही पकडली गेली होती. सुमारे 7 वर्षांपूर्वी ओशिवरा पोलीस ठाण्यात 2 महिला पोलिसांनी तिला अटकही केली होती.